त्या दिवशी ती खूपच अस्वस्थ होती. कोण कुठले म्हणे बाबांचे लहानपणीचे मित्र येणार होते. आपल्या कुटुंबासकट संध्याकाळी. काय बाई, ना ओळख ना पाळख आणि येतायत आणि तेही दोन दिवस राहायला म्हणे. तिची सारखी आईमागे भुणभुण सुरू होती. आईदेखील तशी खूश नव्हती, पण बाबांचा उत्साह बघता या दोघींना गप्प बसणं भाग होतं. दिवसभर बाबा वर-खाली करत होते. हे उचल, ते ठेव, इकडे पुसून घे, तिकडे झाडून घे, एकामागून एक सूचना सुरूच होत्या. कुठूनतरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी मी का खपायचं, या विचाराने तिची धुसफूस सुरूच होती. एरवी तिचा स्वभाव असा नव्हता. पण कधी नव्हे ती निवांत सुट्टी होती तिला. त्यात आता यांचा खोडा कशाला? पण आता बोलून तरी काय उपयोग? दुपारीच ते यायला निघालेत असा फोन आला होता. आता तर नाईलाजाने का होईना पण तयारी करावी लागणार होती. त्यामुळे काहीशा नाराजीने ती आणि तिची आई कामाला लागल्या. शेवटी संध्याकाळी सहाच्या सुमारास स्वारी आली. सोबत कुटुंब. बायको, मुलगी आणि मुलगा. आल्या आल्या चहा-पाणी झालं. जरा गप्पा झाल्या. आणि ती आणि तिची आई स्वयंपाकाच्या तयारीला लागल्या. ते दाम्पत्य बाबांचे तरुणपणीचे मित्र-मैत्रीण होते. त्यामुळे ते तिघे आणि त्यांची मुलं चांगलीच गप्पांमध्ये रमली होती. एकीकडे ओसरीवर आठवणींचे कंगोरे उलगडत होते, तर दुसरीकडे ती आणि तिची आई स्वयंपाकघरात राबत होत्या. तेवढ्यात तो आत आला. "काकू, थोडं पाणी मिळेल का? " तिच्या आईचे हात कणकेत असल्याने त्या म्हणाल्या, "मीना, दे गं त्याला थोडं पाणी. बाळा, साधं हवंय की फ्रीजमधलं? " "फ्रीजमधलं चालेल," तो म्हणाला. भांडी घासत असताना तिने पटकन हात धुतले आणि ती फ्रीजजवळ आली. दार उघडताना तिने सवयीने खांद्यावरची वेणी मागे सारली. तो अगदी तिच्या मागे उभा होता. त्यामुळे तिची दाट लांबसडक वेणी त्याच्या छातीवर आपटली. पण हे तिच्या ध्यानी आलं नाही. तिने बाटली बाहेर काढली. ग्लासमध्ये पाणी ओतून त्याच्या समोर धरला. तो जरासा जागीच थिजल्यागत झाला होता. पण त्याने लगेच स्वतःला सावरलं आणि पाणी गटागटा प्यायला आणि वेगाने बाहेर आला. काय विचित्र ध्यान आहे, या दृष्टीने ती त्याला पाहतच राहिली. तर हे दृश्य होतं भूषण पाटीलच्या घरचं. भूषण पाटील, श्वेता पाटील आणि त्यांची एकुलती एक लेक मीना पाटील असं हे सुखी कोकणातील कुटुंब. हिरवाईने सजलेलं. मेच्या कडक उन्हाळ्यात देखील दोन दिवस पाऊस पडून गेलेला. त्यामुळे वातावरण तसं उष्ण नव्हतं आणि वाराही चोवीस तास घरात झुळळत असायचा.
असं ते आल्हाददायक ठिकाण होतं. मे महिना म्हटल्यावर कॉलेजच्या पहिल्या वर्षाला असणाऱ्या मीनाला उन्हाळी सुट्टी होती. म्हणून ती जरा निवांतच होती. पण इतक्यात ही कधीतरी वर्षभराआधी धावती भेट देऊन गेलेली मंडळी चार दिवस राहायला येत होती. जरा हवापालट म्हणून भूषणरावांचे तरुणपणीचे मित्र नारायणराव त्यांची बायको शालनताई, मुलगी संजना आणि मुलगा विजय यांच्यासोबत राहायला आले होते. त्यांची मुलगी यंदाचं एम. ए. पर्यंतचं शिक्षण पूर्ण करून शिक्षिका म्हणून तिथल्याच एका उच्च माध्यमिक विद्यालयात रुजू झाली होती आणि मुलगा इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला होता. रात्रीची जेवणं आटपून सगळे झोपले. मीना काम करून थकली होती. तिला पडल्या पडल्याच झोप आली. बाहेर पाहुण्यांचीही निजानीज झाली होती. पहाटे लवकरच तिला जाग आली. अजून उजाडलं नव्हतं. बाहेर सारं गपगार होतं. ती कुशीवर वळली तर तिला खिडकीतून कोणीतरी बाहेर उभं असल्याचं दिसलं. तिने डोळे चोळत नीट पाहण्याचा प्रयत्न केला. तो विजय होता. पाठमोरा उभा होता. दूर कुठेतरी डोंगरापल्याड उगवणाऱ्या सूर्याचा वेध घेत होती त्याची नजर. रात्री अनोळखी वाटणारा हाच होता का तो? असा प्रश्न तिच्या मनात चमकून गेला. कारण आता झुंजमुंजू होता होता त्या उबदार उजेडात त्याचा राजबिंडा देह लकाकत होता. तेवढ्यात कुणाचा तरी आवाज आला. ते तिचे बाबा होते. ते दोघे बोलण्यात व्यस्त होते आणि ती पांघरुणाआडून त्याला निरखत होती. त्याची भरदार छाती, दणकट बाहू, एकूण बळकट स्नायूंची पिळदार शरीरयष्टी, त्यात चेहऱ्यावर लागवी स्मितहास्य आणि मंत्रमुग्ध करणारा आवाज तिला भुरळ पाडत होता. पण तिने स्वतःला सावरलं आणि उठली. आवरून बाहेर आली. सगळे नाश्ता करत होते. तिलाही आईने चहा नाश्ता दिला. ती खात असताना आई तिला म्हणाली, मीना, अगं जा बघू लवकर. माडी जरा झाडून घे. जमीनही पुसून घे आणि त्या खिडकीची कडी गच्च झालीये. तेल घाल मगच उघडेल, म्हणजे वारा घोळेल खोलीत. आता माडीवर कोणाला जायचंय? तिनं विचारलं. अगं तो विजय आहे ना, त्याला काही काम करायचं आहे म्हणे, लॅपटॉप घेऊन आलाय तो. मग तुझे बाबाच म्हणाले वर माडीवर बस म्हणजे तुला डिस्टर्ब होणार नाही. धन्य आहेत बाई बाबासुद्धा. पुटपुटत ती उठली आणि सरळ माडीवर गेली. तसा जास्त केर नव्हता माडीवर. आठवड्यातून एकदा तरी माडी ती स्वच्छ करायची. कधीतरी पुसायची देखील. पण खिडकीच्या कडीवर तेल घालणं राहून गेलं होतं. ती पटापटा हात चालवत होती. पण तीन खोल्यांची माडी स्वच्छ करायला वेळ लागणारच होता.
तेवढ्यात तिथे विजय आला. त्याला खोकला आला. तो खोकल्यामुळे तिने वळून पाहिलं. अरे, तुम्ही आधीच वर आलात? मी सफाई झाल्यावर बोलावलं असतं की तुम्हाला. तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही जा खाली. झालं की मी लगेच बोलावते. नाही, नको, मी थांबतो इथेच. काही मदत लागली तर सांगा. तो बाजूला उभं राहत म्हणाला. नको नको, तुम्ही पाहुणे, तुम्हाला कामाला लावलं तर मला फटके मिळतील. ती गमतीनं हसत म्हणाली. तिचं निर्झरापरी नितळ खळखळत हसू पुन्हा त्याला भुरळ पाडायला पुरेसं होतं. तिने त्याला बसायला खुर्ची दिली आणि दुसऱ्या खोलीत केर काढायला गेली. तो त्या खिडकीजवळ गेला आणि उघडायचा प्रयत्न करू लागला. का हो, ही खिडकी उघडत नाही का? नाही ना, तिला तेल घालते म्हणजे उघडेल. असं म्हणत ती त्या खोलीत आली. आलेच हं, असं म्हणत ती खाली गेली. अगं ए, कुठे जातेस? तो असं म्हणेपर्यंत ती खाली पोहोचली. थोड्याच वेळात ती पाणी आणि फडकं घेऊन आली जमीन पुसायला. तिने ओढणी कमरेला बांधली, पायजमा ढोपरापर्यंत खेचला आणि बसून जमीन पुसू लागली. त्यात त्यांच्या गप्पाही रंगात आल्या होत्या. तिच्या सहज होणाऱ्या हालचाली, रेखीव बांधा, बोलका स्वभाव, तिचा गोल चेहरा, गोबरे गाल, गुलाबपाकळ्यांपरी गुलाबी ओठ, चाफेकळी नाक आणि त्या चेहऱ्यावर उमटणारे असंख्य मोहक हावभाव तो डोळे भरून टिपत होता. इतक्यात तिचा अंबाडा सुटला आणि तिचे काळेभोर केस तिच्या कमरेखाली घसरले. ओल्या जमिनीवर पडण्याआधी ती पटकन उठून उभी राहिली. तिचे हात चिखलाखालच्या पाण्याने ओले झाले होते. पण काय करणार, केस बांधले नाहीत तर काम कसं उरकणार, म्हणून तसेच केस बांधणार होती ती. इतक्यात मागून तो आला. अगं थांब थांब, मी मदत करतो, तुझे हात ओले आहेत ना. असं म्हणत त्याने मऊ, रेशमी, लुसलुशीत केस हातात घेतले आणि क्षणभर त्यांच्या मधुर गंगांमध्ये गुरफटला. काय हो, बांधताय ना? तिच्या आवाजाने तो भानावर आला. हो हो, बांधतो ना. सॉरी हं, म्हणजे गडबडीत मी तुम्हाला तू म्हणालो. तो केस बांधत म्हणाला. सॉरी का? असू दे, तसंही मला पण ते विचित्र वाटत होतं. तसंही मी तुमच्यापेक्षा लहान आहे, असे ती म्हणाली. हो का? पण कितीशी लहान आहेस, फक्त दोन वर्ष, त्यामुळे आता तू मला अरे तुरे केलंस तरी चालेल. असं म्हणत त्याने छान अंबाडा बांधून दिला. अरे वा, छान बांधता येतो की तुम्हाला अंबाडा, ते पण एवढ्या लांबसडक केसांचा. मला वाटलं इंजिनियर म्हणजे फक्त मशिनींमध्ये रमतोस. असं म्हणत तिने परत पुसायला सुरू केलं. नाही गं, इंजिनियर असलो म्हणून काय झालं?
मला नाटक, संगीत अशा सगळ्या कलांमध्ये रस आहे आणि त्याचमुळे एका नाटकाच्या टीममध्ये असताना मी हेअर स्टायलिंग म्हणूनही काम केलं होतं. त्याचाच हा फायदा. अशा गप्पांमध्ये रमता रमता तिने तिन्ही खोल्या पुसून काढल्या आणि जायला निघाली. जाता जाता म्हणाली, आता इंजिनियर साहेब निवांत आपलं काम करा. कोणी येणार नाही तुम्हाला डिस्टर्ब करायला. अगं ये थांब, ती खिडकी राहिलीच ना, तेवढी उघडून दे, मगापासून प्रयत्न करतोय मी. हो हो, आलेच, थांब, आतल्या खोलीत तेलाची बाटली असेल. असं म्हणत ती आत गेली. तेलाची बाटली घेऊन आली. पटकन कडीवर लावलं आणि जरा जोर दिला तोच पटकन उघडली खिडकी. खिडकी उघडल्या उघडल्या मंद वाऱ्याची झुळूक तिच्या गालाला स्पर्श करून गेली आणि खोलीत वारा खेळता झाला. त्या खिडकीच्या वर दोन लहान खिडक्या होत्या. त्यासुद्धा हल्लीच्या वर्षात उघडल्या नव्हत्या. त्या जरा उंचावर होत्या. तिथवर तिचा हात पोहोचत नव्हता म्हणून तिने बाजूची खुर्ची घेतली आणि त्यावर उभी राहून ती त्या खिडकी उघडण्याचा प्रयत्न करत होती. खाली जमीन ओली होती, त्यामुळे तिने थोडा जोर लावला असता खुर्ची जागेवरून सटकली आणि ती जमिनीवर धाडदिशी आपटणार इतक्यात त्याने तिला अलगद फुलासारखं झेललं. तिचा कोमल देह त्याच्या दणकट बाहूंमध्ये विसावला होता. एकमेकांच्या स्पर्शाने दोघेही मोहरले होते. दोघांची नजरानजर होताच दोघे भानावर आले. त्याने चटकन तिला खाली उतरवलं. तो गोरामोरा झाला होता. ती लाजून खाली गेली. तोही लगेच सावरून आपल्या कामात व्यस्त झाला. तीसुद्धा स्वयंपाकघरात आईला मदत करण्यात गुंफली. पण झाल्या प्रकाराने दोघांना एकमेकांच्या मनातलं गोड गुपित न सांगताच उमगलं. आता त्याची कबुली द्यायची होती. त्याचीही संधी त्यांना लवकरच मिळणार होती. हा या कथेचा पहिला भाग होता. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला भाग दोन अपलोड केल्यानंतर लगेच दिसेल. धन्यवाद.